स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज पोलीस दलाच्या वतीनं शहरातल्या मुख्य मार्गावरून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी चारही पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, ॲडिशनल SP, DYSP यांचा सहभाग होता. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा रूट मार्च काढण्यात आला. इचलकरंजी शहरामध्ये दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. शहरामध्ये मोठमोठे गणपती आणण्यामध्ये मंडळं मग्न झाली आहेत, तर काही मोठ्या गणेश मूर्तींचं शहरात आगमन झालंय. काही ठिकाणी आगमन सोहळे सुद्धा पार पडले आहेत. काहींनी पारंपरिक वाद्याच्या गजरात आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागतही केलंय. याच अनुषंगानं शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी इचलकरंजी पोलीस दलाच्या वतीनं शहरातल्या मुख्य मार्गावरून रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च छत्रपती शाहू पुतळा इथून सुरू करण्यात आला. तिथून शिवतीर्थ, जनता बँक चौक, महात्मा गांधी पुतळा चौक ते राजवाडा चौकापर्यंत हा रूट मार्च काढण्यात आला. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी असा रूट मार्च काढला जातो. यावेळी चारही पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड सामील होते. यावेळी SRP police दलही सामील झालं होतं. शहराच्या मुख्य मार्गावरून हा रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांनी गणेशोत्सव उत्साहानं पार पाडावा, त्याला कोणतंही गालबोट लागू नये, तसंच उत्सव काळात शांतता राहावी यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला होता.